तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सोलापूर जिल्हा पूर्व भागाच्या जिल्हाध्यक्षपदी मंगळवेढ्याचे शशिकांत नाना चव्हाण यांची निवड. खडतर वाटचाल करीत भाजपाचे कार्य सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याची काम करणाऱ्या शशिकांत नाना चव्हाण यांना मिळाली अखेर मोठी संधी. सोलापूर लोकसभेबरोबरच मोहोळ विधानसभा मतदारसंघात भाजपचा आमदार निवडून आणल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, शशिकांत नाना चव्हाण. देशातील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातील जिल्हाध्यक्षांच्या निवडी आज पार पडल्या असून यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील सर्व निवडीही पूर्ण झाल्या असून यामध्ये सोलापूर पूर्व जिल्हाध्यक्षपदी आमदार समाधान दादा आवताडे यांचे कट्टर समर्थक व भाजपाचे ज्येष्ठ नेते शशिकांत नाना चव्हाण यांची जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. नव्याने नियुक्त करण्यात आलेल्या तीन जिल्हाध्यक्षपदामध्ये सोलापूर पूर्वमध्ये शशिकांत नाना किसन चव्हाण, सोलापूर पश्चिमच्या जिल्हाध्यक्षपदी सांगोल्याचे चेतनसिंह केदार पाटील, सोलापूर शहरच्या जिल्हाध्यक्षपदी श्रीमती रोहिणी तडवळकर मॅडम यांचे भाजपच्या वरिष्ठ स्तरावरून निवड करण्यात आली असून या निवडीबाबत सदर भाजपच्या पक्ष कार्यालयाकडून प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे.
नानासाहेब, नमस्कार. आज तुमची सोलापूर जिल्हा पूर्व भागामध्ये, लोकसभा मतदारसंघाच्या पूर्व भागामध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. काय सांगाल? बरेच वर्षांनी तुम्हाला संधी मिळाली काम करण्याची जिल्हा मध्ये, काय सांगू शकाल?
खरं तर मी याला संधी समजत नाही, कारण 1992पासून मी काम करत आलो आहे. आता एक नाही आहे, ज्या ज्या वेळेला पक्षाने जी जबाबदारी दिली मी करत आलो, कारण मी पद समजत नाही, ती जबाबदारी समजतो. आज मला या सोलापूर पूर्वसाठीची जबाबदारी दिली. खरं तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा झाली, आता कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत. यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका अशा निवडणुका असतात आणि कार्यकर्त्यांना ताकद देण्याची वेळ आहे. माझ्यावरती कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी जी जबाबदारी दिली आहे त्यामध्ये सर्वप्रथम माजी जिल्हाध्यक्ष सचिनदादा कल्याणशेट्टी, त्याचबरोबर सुभाषबाबू देशमुख, विजयमालक देशमुख, समाधानदादा आवताडे, देवेंद्र कोठे असतील, जयसिद्धेश्वर स्वामी असतील आणि परिचारक मालक असतील, या सर्व मंडळींनी माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी यापुढच्या काळामध्ये तळागाळातील कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी मी प्रयत्न करत राहील.
खरं तर तुम्ही लोकसभेला आणि मागील झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये उल्लेखनीय काम केलं होतं. या जिल्ह्यामध्ये भाजपाचा उमेदवारी निवडून येण्यासाठी खूप प्रयत्न केले होते, बऱ्यापैकी त्याचा रिझल्ट आला होता. आता पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही सामोरं जात आहेत आणि संघटनात्मक बांधणी कसं करणार, कारण नाराज झालेले पण बरेच कार्यकर्ते आहेत आता या निवडणुकीसाठी इच्छुक पण आहेत.
भारतीय जनता पार्टीचं तत्व आहे की 51%ची लढाई. 51%ची लढाई म्हणजे काय, की भारतीय जनता पार्टी जास्तीत जास्त लोक समावेश करून घेणे. यासाठी प्रत्येक वेळा जी गणित असतात ती गणित बदलावं लागतात. सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असतील याच्यासाठीच माझा प्रयत्न असणार आहे आणि त्याच्यासाठी सर्व नेत्यांना सोबत घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करणार.